नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं स्वागत आहे फिनोफ्रिक ईश्वर फायनान्स मराठीमध्ये आणि मित्रांनो केवळ पाच हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही तुमच्या लहान मुलांना एक अशी इन्व्हेस्टमेंट देऊ शकता ज्याच्यामधून भरपूर रिटर्न्सच रिटर्न्स आहेत आणि हा जो प्लॅन आहे मित्रांनो तो आहे एल आय सीचा जीवन उत्सव आणि ह्या प्लॅन मध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली ती ही लहान वयामधल्या लहान मुलांची केली तर एवढे जास्त रिटर्न्स आहेत की भरपूरच जास्त रिटर्न्स आणि तेही गॅरंटीड पद्धतीमध्ये आणि पूर्णपणे मित्रांनो टॅक्स फ्री तर आपण समजून घेऊया हा जीवन उत्सव प्लॅन कसा काम करतो तर केवळ महिन्याला पाच हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही तुमच्या मुलाची तुमच्या मुलीची अशी एक गॅरंटीड पद्धतीमधली एक इन्व्हेस्टमेंट करू शकता ज्याच्यामधून तो किंवा ती जेव्हाही अठरा वर्षाचे होतील तेव्हा एक लाख रुपये दरवर्षी त्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होत राहतील तेही पूर्ण आयुष्यभरासाठी प्रत्येक वर्षी एक एक लाख रुपये आणि एक मजेची गोष्ट आहे मित्रांनो या प्लॅनमध्ये तुम्ही कंपाऊंड इंटरेस्ट घेऊ शकता कंपाऊंड इंटरेस्ट तेही गॅरंटीड पद्धतीमध्ये साडेपाच टक्क्याचे कंपाऊंड इंटरेस्ट तर हा प्लॅन एक मॅजिकल वे मध्ये काम करतो मॅजिकल वे ह्यासाठी म्हणतो आहे मित्रांनो कारण की आईन्स्टाईनने म्हणून ठेवलं आहे जे जगातलं आठवं आश्चर्य आहे ते म्हणजे चक्रवाढ व्याज कंपाऊंड इंटरेस्ट तो उपयोग आपण ह्या प्लॅन मध्ये करू तर ह्या प्लॅन बद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या पर्सनल कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क सुद्धा करू शकता थँक्यू व्हेरी मच धन्यवाद